श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, देवळात गेल्यावर प्रदक्षिणा का मारायची याबद्दलच सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री सद्गुरुरायांची. देवाला भावपूर्ण नमस्कार केलेला आहे. डोळे भरून त्याचे लोभस रूप मनात साठवले आहे. आता प्रदक्षिणा मारायची म्हणजे काय करायचे? सगळे करतात म्हणून करायचे का? कारण बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलेला शब्द, चला चक्रा मारू, गोल फिरू. पण प्रदक्षिणेचा अर्थ नीट समजावून घेतला तर प्रदक्षिणा म्हणजे देवाला नीट निहाळणे, चहूबाजूंनी त्याला बघत बघत मी माझी पावलं टाकणे. आपण प्रदक्षिणा करताना एक मंत्र म्हणतो, यानी कानीच पापानी जन्मांतर कृतानीच तानी तानी विनश्यंतु प्रदक्षिणे पदे पदे. पादुका पूजन झाल्यावर ह्या मंत्रासहित स्वतःभोवती आपण तीन प्रदक्षिणा हा मंत्र म्हणत घालतो. त्यामुळे हा मंत्र परिचयाचाच आहे. याचा अर्थ ह्या किंवा त्या कारणाने माझ्याकडून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील त्या प्रत्येक चुकांचा, पापांचा ह्या प्रदक्षिणेद्वारे पडणाऱ्या प्रत्येक पावलागणिक नाश होऊ दे. म्हणून स्वतःभोवतीची प्रदक्षिणा अजूनच सावकाश घालायची असते. माझा देव मध्ये बसलेला आहे, तो माझ्याकडे बघतो आहे, मीही त्याच्याकडे प्रेमाने पाहत ही प्रदक्षिणा पूर्ण करतो आहे. हा शुद्ध भाव जागृत असायला हवा, तरच त्या प्रदक्षिणेच्या कृतीला अर्थ आहे, नाहीतर फक्त कवायतीच व्हायच्या. जर पूजा करताना मंत्र म्हणताना भाव नसेल तर आपण करतो त्या फक्त कवायतीच. प्रदक्षिणेचा अर्थ विस्तृतपणे बघितला तर फक्त मंदिरातच जाऊन प्रदक्षिणा करायला पाहिजे असे नाही. त्या ईश्वराचे चिंतन मनन, त्याला समजून घेण्याचा प्रयास म्हणजेच प्रदक्षिणा. सगुण सहगुण ईक्षण, मग त्यासाठी मला मंदिरातच जायला हवे असे नाही. कुठेही कधीही कितीतरी वेळ मी अशा पद्धतीने प्रदक्षिणा करू शकतो. इरालंब ईक्षण म्हणजे माझ्या वर्तमानाच्या परिस्थितीचा मनापासून स्वीकार करून करत राहिलेले कर्म, स्वतःशी माझ्या देवाशी प्रामाणिक राहून केलेले कर्म म्हणजे सेवाभक्ती. कुणी मला चांगले म्हणावे, माझी वाहवा करावी म्हणून दार्शनिक केलेली भक्ती काय उपयोगाची? प्रत्येक क्षण फक्त त्याच्याचसाठी तन मन बुद्धी त्याच्याच चिंतनात, अशी ही प्रदक्षिणा.
आता प्रदक्षिणेचा भाव आणि कृती बघूयात. पहिले म्हणजे द्विदल. आता आपण देवासमोर उभे आहोत. दोन्ही हात जोडलेले आहेत. माझे चंचल मन मी या शरीरात एकवटले आहे आणि पूर्णपणे तुला तुझ्या रूपाला न्याहाळतो आहे. आता आपण हळूहळू हीच भावना मनात एकवटून पुढे चाललो आहोत. देवाच्या उजव्या बाजूला आपण आहोत आणि शक्यतो मंदिराच्या तिन्ही बाजूंनी आपल्याला मूर्ती दिसेल अशी मंदिराची रचना असते. दुसरी म्हणजे बद्धकरांजली, म्हणजेच ह्या उजव्या बाजूला आपले दोन्ही हात झाकलेले, म्हणजे माझ्या हातात काहीतरी धरून ठेवलेल्या अवस्थेत असतील. इथे माझा भाव, देवा मी माझे जे म्हणतो पैसा, अडका, माझे पाप, माझे पुण्य, प्रारब्धाचे ओझे हे सगळेच्या सगळे तुझ्या चरणी अर्पण करतो, तुझ्या शेतात पेरतो आहे. हे सर्व अर्पण करता करता पावले पुढे पुढे जातील. आता आपण देवाच्या मागच्या बाजूला आहोत. तिन्ही बाजूने देव दिसतो, पण इथे मला माझे मस्तक भिंतीवर टेकवायचे आहे, म्हणून ही बाजू बंद आहे. मी जरी देवाच्या मागच्या बाजूला असलो तरी देव नेहमीच माझ्या मागे असतो मला सांभाळण्यासाठी. आता तिसरे म्हणजे मस्तक स्पर्शन. माझे मस्तक मी टेकवायचे, दोन्ही हातही टेकवलेले. माझा भाव, मी तुझ्या शेतात आता जे पेरले त्यातून जे काही चांगले वाईट उगवेल ते परत सगळे तुला अर्पण करतो. आता बघा, माझे ते त्याला दिले, परत जे उगवले तेही अर्पिले. आता हळूहळू पुढे येऊन मी देवाच्या डाव्या बाजूला उभा आहे, म्हणजेच नंबर चार मुक्त करांजली. ह्यावेळेस माझे दोन्ही हात उघडलेले देवाकडे असतील. माझा भाव म्हणजे शुद्ध निर्लेप. आता माझ्याकडे देवा काहीच उरले नाही, आता मला फक्त आणि फक्त तूच हवा आहेस. माझ्याजवळ तुझ्या व्यतिरिक्त आता काहीच नाही. माझा असा जेव्हा भाव असतो तेव्हा अनंतपटीने माझी झोळी भरलेली असते, कारण तो नवऐश्वर्यदाताच माझ्याकडे आहे. मग उणीव ती कशाची? प्रदक्षिणा करताना अगदी हळूवार गती असावी. मनापासून उत्साहाने नियोजित वेळेत जेवढ्या होतील तेवढ्या प्रदक्षिणा करायच्या. मोजण्यात लक्ष घालण्यापेक्षा माझे ते देवाच्या चरणी अर्पण करण्यात वेळ घालूयात. अशा प्रकारे प्रदक्षिणा केल्यास प्रदक्षिणेतील पावित्र्यभाव सहजच जपला जाईल. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या ह्या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.